होईल.
कशाला कुत्र्याला हाडा हाड म्हणायचं? मोत्या चिंट्या पिंट्या काहीतरी नाव ठेवायचं ना. आता घुसलं का 80 लाखाला? हा.
मी हाड हाड म्हणलं, आता काय करायचं?
हा? आता काय करायचं?
त्या बाईचं घर किती मीटर अंतरावर आहे?
इथे असं 500 मीटर अंतरावर होतं.
साधारणपणे इथून 500 500 किलोमीटर भरत आहे.
हे काय? हा, या अंतरावर. 500 किलोमीटर नाही, 500 मीटर एवढ्यावर. हा, मीटर.
हा, 500 मीटर भरत आहे.
हा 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 तेवढ्या अंतरावर होतं.
पण इथं जर कुत्रा भुकला तर तिथं ऐकायला जाईल का? पण ही
आता इथं कुत्रं कुठं आहे तेव्हा?
हा, थांबा, मी ऍक्टिंग करतो कुत्र्याची. अहो, मुंगीची ऍक्टिंग केली ते मी, कुत्र्याची काय अवघड आहे तेव्हा? हा?
हा. हाड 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 हाड.
बरोबर चेक करा, आवाज येतोय का?
खात्री करून घ्या आपण.
आला का रे आवाज?
नाही ना, अजिबात नाही.
हडाड म्हणल्याचा आवाज येतोय का?
अजिबात नाही.
नाही येत?
नाही ना.
चला या इकडे.
कशाचा आवाज आणि कशाचं काय? ते बाय खोटं बोलते राव सगळं. माझं खोटं अडीच राहतं का आवाज?
नाही नाही, आलाच नाही आवाज.
हा, यांना घेऊन गेलो पुराव्यासाठी मी.
नाही आला आवाज, ती बाई खोटं बोलते.
याचा अर्थ असा की बाई खोटं बोलत आहे.
हा, 100%.
चला.
हा.